नमस्कार मंडळी, मी Rupali Munde माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. यावेळेस आपण रेसिपीचे व्हिडिओ न बघता तुम्हाला नर्सरीतून आपण झाड आणतो तेव्हा काही जणं म्हणतात आणि की झाडं आमच्याकडे आल्यावर जगतच नाही किंवा त्याला फुले ये पानं नर्सरीसारखी येत नाही. हाच प्रश्न मी नर्सरीवाल्याला विचारला तेव्हा त्यांनी मला काही माहिती सांगितली. ती माहिती मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. आता आपण नर्सरीमधनं जेव्हा झाडं आणतो ना तेव्हा काय होतं, आपली चूक की घाईघाई आपण त्याला लावायला जातो आणि त्यावेळेस काय होतं, घाईघाई लावतो आपण पण त्या झाडाची मुळं आहेत ना ती दुसऱ्या जागेत आल्यावर तिथल्या हवामानाशी ॲडजस्ट करायला त्याला थोडा वेळ लागत असतो. म्हणून कधीही नर्सरीतनं झाडं आणली ना की आठ दिवस आपण तशीच आपल्या हवामानाच्या ह्याच्यात जिथे तुम्ही कुंड्या ठेवणार तिथे ती ठेवावी लागतात. मग ती आठ दिवस त्या हवामानाशी एकजूट होतात आणि त्याच्यानंतर आपण ते झाड रिपॉट करायचं असतं. रिपॉट करताना आपण कसं करायचं तेही मी तुम्हाला सांगते. आता आपण एक कुंडी घेतली आहे. ही मी कुंडी माझ्याकडे जुनी होती तीच घेतली आहे. त्याला मी हे बघा असे छानपैकी होल करून घेतले की ज्याचं एक्स्ट्राचं पाणी असं आपण वा घालतो झाडाला ते त्यातनं निघून जाईल. आणि त्यात आता आपण ह्या नारळाच्या करवंट्या आहेत त्या मी तोडून घेतल्या आहेत, त्या आपण खाली टाकणार आहोत. अशा पद्धतीने ह्या नारळाच्या करवंट्या आपण खाली टाकून घेणार आहोत. आणि आता त्याला माती कशी आपण करणार तयार ते बघूया. चला, आपण याची माती तयार करून घेणार आहोत गुलाबाच्या झाडासाठी. त्यासाठी हे असं नर्सरीत कोकोबीट म्हणून येतं. हे जर तुमच्याकडे नसेल तर नारळाचे किशीचे हे तुकडे असे उरतात ना, ते आपण हे अशा टाईप असतात बघा, ते आपण बारीक कट करून घेतलेले आहेत हे बघा. आणि ही आपली कडीलिंबाची पानं आहेत ना ती पण आपण बारीक कट करून घेतली. याने काय होईल, जे फंगस वगैरे प मातीत असतात ना ते आपल्या झाडाला पकडणार नाही आणि कुठल्याही प्रकारची कीड आपल्या झाडाला लागणार नाही. आणि हे मी नर्सरीतूनच खर प खत प परचेस केलेलं होतं, ते खत आहे. हे खत तुम्ही घरीही बनवू शकता. एका डब्यात तुम्ही आपला किचन वेस्ट घ्यायचं, ते टाकायचं सुका, त्याच्यावर माती टाकायची, परत किचन वेस्ट टाकायचं, परत माती टाकायची आणि ते उन्हामध्ये ठेवून त्याचं तुम्ही खत तयार करू शकता. किंवा बाजारात शेणाच्या गवऱ्या मिळतात त्या पाण्यात घालून ठेवायच्या आणि त्याचंही पाणी तुम्ही गुलाबाला घालू शकता. आणि गुलाबाची माती आहे ना नेहमी साफ ठेवायची. वरचेवर आठ दिवसातून त्याला सुरीने किंवा तुमच्याकडे किचन स्टो गार्डन स्टूल असतील त्यांनी ती माती सारखी हलवत राहायची. आता आपण पुढची प्रोसेस बघू. आता आपण ही नारळाची किची हे केली आहे ना, कापून घेतली आहे, ती आपण आपल्या या मातीत टाकणार आहोत. आणि आता ही कडीलिंबाची पानं सुकलेली आहे, ती ओली टाकायची नाही हा, ही सुकवलेली आहे, ती आता आपण बारीक कट करून ती पण टाकणार आहोत. आणि आता आपलं हे भरणी कंपोस्ट आहे ते पण टाकणार आहे, कोकोबीट आहे ते. आणि आता आपण यात आपण खत टाकणार आहोत. तुमच्याकडे नर्सरीतून तुम्ही खत आणू शकता किंवा जे तुम्ही घरी बनवता तेही खत त्यात टाकलं तरीही चालेल. एक दीड मूठ अशी खत घालून घेणार आहोत आपण. हां, आता माती आपण ही सगळी मिक्स करून घेणार आहोत. आता ही सगळी माती आपण छानपैकी मिक्स करून घ्यायची. आता हे बघा, ही माती आपली सगळी मस्तपैकी मिक्स झाली आहे. मी ही ना टोपली घेतली आणि त्या टोपलीतनं माती बाहेर येईल म्हणून मी प्लॅस्टिक टाकले त्यात. आणि आता आपण ही माती आहे ना सगळी मिक्स करून झाली आहे. आता आपण कुंडीत कशी भरायची ते दाखवतो. हे बघा, आपल्या होल्सवर वगैरे मी अशा करवंट्या कुंडीत आधी ठेवून घेतल्या आहेत. आता त्यावर आपण माती टाकून घेणार आहोत. आधी आपण थोडीशी त्याच्यावर माती टाकून घेणार आहोत. हे बघा, आता आपलं झाड आहे ना त्याची पिशवी काढून घ्यायची आहे आणि सुकलेली फुलं काढून घ्यायची आहे. त्या झाडावर फुलं जे असेल ना ती कटच करून घ्यायची, कारण का कसं आपण रिपॉट केल्यावर झाड वाढायला मुळांची क्षमता कमी झालेली असते, मग ते फुलांपर्यंत आपली क्षमता पोचवू शकत नाही. म्हणून आपण आहे ना, हे बघा, मी याची फुलं सगळी काढून घेतली आहे आणि मग ते फूल सुकून जातं. मग आपल्याला असं वाटतं अरे झाड मेलं की काय, आपलं फुलं सगळी सुकली. तर तसं नसतं, झाडांना एक पोषण तत्व खेचून घ्यायला काही वेळ लागत असतो, म्हणून ती फुलं कट करून घ्यायची. ती फुलांपर्यंत पोषण पो करू शकत नाही, म्हणून त्याचा जरासा भार कमी करण्यासाठी आपण ती फुलं कापून घ्यायची. आणि हे बघा, आता मी अशी कुंडी पिशवी काढून घेतली. आता आपण त्याची मुळं थोडी सैलसर करून घेणार आहोत. बघा, आता पिशवीतनं मी झाड असं काढून घेतलंय. आता आपण त्याची माती सैलसर करून घेणार आहोत, कारण का नर्सरीमध्ये ती पिशवीत असतात, त्यामुळे मुळं घट्ट झालेली असतात. ती आता आपण अशी लूज करून घेणार आहोत माती. हे बघा, दोन्ही साईडने मुळांना इजा होणार नाही अशी हलक्या हाताने ही माती आहे ना आपण त्याच्या मुळांपासून सेपरेट करणार आणि मुळं थोडी मोकळी करून घ्यायची. ही बघा, ही सगळी मुळं आता आपण काढ लूज करून घेतली, त्याची माती काढून घेतली. आता ही कुंडीत आपण ठेवून घेतोय. व्यवस्थित कुंडीत ठेवून घ्यायची आणि त्याच्या साईडनी आता आपण खत तयार केलेली माती टाकणार आहोत. आता ही माती आपण आहे ना त्याच्यावर टाकणार आहोत. आणि माती खूप अशी टाकायची नाही आहे, ही लाईन आहे ना तेवढीच आपण माती टाकणार आहोत, कारण का मग गुलाबाच्या मुळांना हवा पण पास झाली पाहिजे, तर आपले हे छान ग्रोथ होईल गुलाबाच्या झाडाची. हे बघा, अशा प्रकारे आपलं गुलाबाचं झाड छानपैकी लावून झालेलं आहे. हां, असं कुंडीत मस्तपैकी लावून झालं आहे. याला आता आपण ग्रिलमध्ये ठेवणार आणि पाणी घालणार. आणि पाणी पण असं खूप असं घालायचं नाही, नेमकंच पाणी घालायचं. का आपण काय करतो, झाडाला भरपूर पाणी पाहिजे, भरपूर. उन्हाळ्यात पाण्याची जा क्षमता जास्त असते आणि पावसाळ्यात पाणी नेहमी झाडांना कमी घालायचं, कारण का थंडावा असतो, त्या कुंडीमध्ये ऑलरेडी मॉइश्चर पकडलेलं असतं, त्यामुळे आपण पाणी बेताचं पावसाळ्यात घालायचं, उन्हाळ्यात जास्तीचं पाणी घालायचं. चला, अशा प्रकारे मी ही गुलाबाचं झाड कसं लावायचं आणि त्याला कुठलं खत द्यायचं हे या मी ही माहिती मी तुमच्याशी शेअर केली आहे. ही माहिती तुम्हाला आवडली असल्यास आणि तुम्हाला झाड लावायला मदत मिळण्या मिळाली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.